नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत की आता गणेशोत्सव आहे, तर आता गणपती येतील घरी, तर प्रत्येकाच्या घरी हे मोदकाचा प्रसाद हा आवर्जून बनवला जातो. तर तोच मोदकाचा प्रसाद बनवण्यासाठी जे सारण लागतं तर ते सारण आपण एकदम सोप्या पद्धतीनं पण चवीला एकदम भारी लागेल. चला तर मग सुरू करूया रेसिपी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ओलं खोबरं लागेल. तर ओलं खोबरं आपण असं मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही मिक्सरला बारीक केल्यानंतर त्याचे प्रमाण असेल की 2 बाऊल, तर 2 बाऊल हे आपण घेतलेलं आहे खोबरं. तर असं बारीक करून मिक्सरला, त्यानंतर ते कढईमध्ये टाकायचं आहे आणि कढईमध्ये छानसं थोडंसं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आणि कढईत परतत असताना कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर 1-2 मिनटानंतर आपण त्याच्यात गूळ ॲड करायचा आहे. तर जितका आपण खोबरं घेतलेलं आहे तर त्याच्या निम्मं किंवा तुम्हाला थोडासा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं आणखीन ॲड करू शकता गूळ. तर अशा पद्धतीने मी याच्यात गूळ ॲड केलेला आहे आणि तो आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर गॅस हा बारीकच असावा आणि बारीक गॅसवर आपल्याला कंटिन्यू हलवत हे सारण जोपर्यंत अशा पद्धतीचं होत नाही तोपर्यंत आपल्याला ते सतत हलवत राहायचं आणि आपलं मस्त असं हे सारण तयार झालेलं आहे मोदकासाठी. तर खूपच सोपी पद्धत आणि एकदम कमी साहित्यात पण चवीला एकदम तुम्हाला भारी लागणार. तर चला तर तुम्हाला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.